हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. पनी सा रे नि सा ग म रे सा नि रे सा सा ग म प म ग म प नि प म प ग म रे सा नि रे सा सा ग म प म ग म प नि सा प नि सा ग म प नि सा प नि सा ग म प नि सा प नि सा ग म रे सा नि रे सा प नि सा ग म रे सा नि रे सा प नि सा ग म प नि प म प ग म प सा नि प नि सा नि रे सा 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 नि नि प प म म ग रे ग म प ग म रे सा नि रे सा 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 ग म प नि नि सा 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 ग म प नि नि सा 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 ग म प नि नि सा सा.
श्रीदेव काजरोबा जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत असो श्री दत्ता कवठणकर, उद्योजक कवठणी, तसेच दत्ता कवठणकर मित्रमंडळ कवठणी. घडांची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या कवठणी येथील श्रीदेव काजरोबा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जत्रोत्सवाला हजारोंच्या संख्येने भाविकांनी देवाचे दर्शन घेतले. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी या देवाची ख्याती आहे. या देवाला केळ्यांच्या घडाचा नवस बोलला जातो. भाविक भक्तांची इच्छित मनोकामना पूर्ण झाल्यानंतर हा नवस जत्रोत्सवा दिवशी फेडला जातो. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीदेव काजरोबा देवाचा जत्रोत्सव संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविकांनी आपला नवस फेडला. संपूर्ण मंदिर परिसर केळ्यांच्या घडाने सजलेले होते. रात्री देवदर्शन झाल्यानंतर हे केळीचे घड प्रसाद म्हणून भाविक घरी घेऊन जातात. तदनंतर पहाटे पारसेकर दशावतार कंपनीचे अंधकासूर या नाट्यपुष्पाचा आनंद भाविकांनी घेतला. तर श्रीदेव काजरोबा देवाला केळ्यांच्या घडाचा नवस का बोलला जातो व कशा पद्धतीने हा जत्रोत्सव साजरा केला जातो हे आपण केबीसीच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रीदेव काजरोबा जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत असो सौ शर्वाणी शेखर गावकर, माजी बाल कल्याण सभापती, श्री शेखर गावकर, माजी सरपंच कवठणी.
मी शंकर गजानन कवठणकर या गावचा देवस्थानचा दोन नंबरचा मानकरी. या आमच्या जत्रेचं विशेष म्हणजे हा नवसाला पावणारा, तसेच गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र सगळीकडून या दिवसाला नवस व नवसाची फेड करून हा कार्यक्रम केला जातो.
पाचशे रुपये एक वार,
भाविकांच्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचं करत असतो.
सातशे रुपये एक वार, सातशे रुपये एक वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये तीन वार.
म्हणूनच प्रत्येक वर्षी घडांच्या जत्रेचं विशेष महत्त्व म्हणजे प्रत्येक वर्षी वाढ होत असते.
ये रे बाबा, पटकन ये पुढे.
भाविकांना त्यांच्या अडीअडचणी शिवाय प्रसंगाला धावून जाण्याचं काम तो करतो, म्हणूनच हे सगळं घडत आहे असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळे या दिवसेंदिवस या जत्रोत्सवाची जी प्रगती
चार चार घे रे.
या इथे असणारं म पंचायतन
चार गड्या, चार गड, चार गड, पाचशे रुपये, पाचशे रुपये एक वार, पाचशे रुपये एक वार, हा
इथे तुमचं मुख्य माऊली पंचायतन, रवळनाथ पंचायतन, रामपुरुष पंचायतन या देवस्थानचा सगळ्या सगळ्या सहभाग असतो आणि त्यामुळंच या देवाची
सातशे रुपये एक वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये दोन वार, सातशे पन्नास रुपये दोन वार, सातशे पन्नास रुपये दोन वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये तीन वार.
असं सगळ्या भाविकांचं मत आहे. आणि कवठणी गावाचं एक वैभवभूषण आहे असं मला वाटतं आणि सगळ्यांची श्रद्धेला पावणारा आहे, म्हणूनच या देवाची ख्याती कीर्ती सगळीकडे पसरलेली आहे.
ये बाबा ये.
श्रीदेव काजरोबा जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अजित कवठणकर, सरपंच, कवठणी.
शिव भोळा शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
तयान बाधी काम क्रोध तयान बाधी काम क्रोध तयान बाधी काम क्रोध वाचे वदता शिवनाम. धर्म अर्थ काम मोक्ष धर्म अर्थ काम मोक्ष.
श्री देव काजरोबा जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत असो सौ सुमन सुदन कवठणकर, माजी सरपंच कवठणी, श्री सुदन कवठणकर, सामाजिक कार्यकर्ते कवठणी.
गम बनी ने प ग म ग सनि स बनि म प ग म प म ग रे नि म नि प ग स ग म ग म प म ब नि प नि स प नि स ग नि नि द म ग ग म प नि स ग म प नि स ग म प नि स. धर्म अर्थ काम मोक्ष मोक्ष काम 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 मोक्ष धर्म अर्थ काम
रुपये एक वार, तीनशे रुपये एक वार, चारशे चारशे रुपये एक वार, चारशे रुपये एक वार, चारशे रुपये एक वार, चारशे रुपये दोन वार, चारशे रुपये दोन वार, चारशे रुपये तीन वार.
धर्म अर्थ काम मोक्ष. शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. एका जनार्दनी शिव,
पाचशे रुपये, पाचशे रुपये एक वार, पाचशे रुपये एक वार, पाचशे रुपये दोन वार आणि पाचशे रुपये तीन वार.
एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, एका एका गम बनि जागर नि द मगर नि प ग रे नि स म ग प म नि प स नि रे नि स ग रे नि द म ग ग म प नि सा. एका जनार्दनी आ एका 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 जनार्दनी शिव पनि सागर नि the the म प पनि स ग म ग र नि द म ग स ग प म प ग म ग रे नि ग प प ग म प नि प नि स. एका जनार्दनी आ आ आ एका जनार्दनी पनि स ग र नि स म ग र स नि स प स नि प म ग प द म म द सा नि प ग प नि नि सा नि प म प नि सा म ग प म नि प सा नि रे स ग रे नि द म ग ग प प नि सा ग म प नि सा ग म प नि प नि सा ग रे सा रे नि सा नि प नि सा नि ध प म प नि ध प म ग म प ग प म ग रे सा नि सा ग म प नि सा नि सा ग म प नि सा नि सा ग म प नि सा एका एका एका
श्रीदेव काजरोबा जत्रोत्सवात येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत असतो श्री अमित कवठणकर, ग्रामपंचायत सदस्य, कवठणी.
काजरोबाच्या देवस्थानाच्या त्या ठिकाणी भरपूर अशी आमच्या वडिलांनी सांगितलेली माहिती, भरपूर अशी काजऱ्याची झाडं, त्याच्यानंतर ती कडवीची झाडं, अशा झाडांचं स्वरूप होतं. आणि त्याच्यामध्ये काजरोबाचं अधिष्ठान म्हणजे ते जे खडकाचं अधिष्ठान आहे ते खडकाचं त्या ठिकाणी होते. त्याच्यानंतर हे काही जुने लोक आजूबाजूचे जे होते त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ती घुमटी उभारली. घुमटी उभारल्याच्या घुमटी उभारल्याच्यानंतर त्याला त्या देवाचं स्वरूप असं प्राप्त झालं आणि ते प्राप्त झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हा बुवा उत्सव आपला करायचा. त्याच्यानंतर मग ह्याच्या जमणाऱ्या लोकांनी असं ठरवलं की त्या ठिकाणी आपलं जे काय देवाला नवसाला नवस बोलतात किंवा देवाला जे काय आपलं केळीचा घड वगैरे बांधतात ते आपलं जर ती त्याची पावणीचं स्वरूप त्याला आणलं आणि चार पैसे उपलब्ध झाले तर देवाचा मदत होईल, देवाची ऊर्जितावस्था होईल. त्याच्यानंतर अशा स्वरूपात नंतर मग ते पहिले घडमेड बांधण्याची पद्धत झाडांना होती. झाडांच्या झाडं नष्ट झाल्याच्या नंतर काजरे काढले, कडव्या कमी झाल्या. त्याच्यानंतर मग तिथे चार मेढीचा मंडप केला केला जाऊ लागला आणि त्या मंडपाला ते घडाचे घड बांधून त्याचे ती मग पावणीचं स्वरूप केलं गेलं. पावणी करून पावणीतून येणारा जो काही मोबदला आहे तो देवस्थानाला वापरला गेला जाऊ लागला. आणि त्याच्यानंतर ती नंतर म्हणजे असं आहे, त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू हे लोकांमध्ये ते सगळं प्रस्थ वाढत गेल्यामुळे आत्तापर्यंत ह्या देवाची महती भरपूर झाली आणि सगळीकडे पसरलेली आहे.
नमस्कार, मी सत्यवान यशवंत रेडकर. मी कवठणीमध्ये बोरभाटी गाव, बोरभाटवाडी माझं गाव आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर प्रत्येक वर्षी आमच्याकडे हा जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातून, गोव्यातून आणि खूप मुंबईसुद्धा, आम्ही स्वतः सुद्धा मुंबईवरून येतो मोठ्या संख्येने. आणि नवसाला पावणारा देव आहे, परंतु याची विशेषता अशी आहे की तुम्ही जर पाहत असाल, हे जे केळाचे घड वगैरे आहेत ते विविध हे केळाचे घड इथे आपले नवसाला म्हणून इथे लोक हे करतात. आणि नंतर या जर तुम्ही ऐकत असाल इथे तर केळाच्या घडात रात्री लिलाव केला जातो आणि हा लिलाव प्रसादाच्या रूपाने हे भाविक मोठ्या संख्येने हा लिलावाचा प्रसाद घेऊन मुंबईला किंवा विविध ठिकाणी जातात. आणि आता आज जरा ऑड डे आहे, परंतु जर रविवारचा वगैरे दिवस असला तर तुम्हाला इथे गर्दी एवढी पाहायला मिळेल. विविध इथे स्टॉल्स वगैरे आपण पाहू शकतात. खाजेचे, मालवणी खाजा असेल, काय असेल, कोकणी वस्तू असतील किंवा बाकीचे जे काही इकडे जे उद्योजक वगैरे आहेत, जे लघु उद्योजक वगैरे आहेत, ते आपापलं काही ना काही इथे स्टॉल घेऊन येतात. आणि या निमित्तानं आमचे मित्रमंडळी वगैरे जे काही इकडे असतात तर खूप प्रमाणात त्यांचे गाठभेट सुद्धा होते. आणि या चळवळीची एक जनजागृती सुद्धा या जत्रेच्या माध्यमातून अशा प्रकारे होते की जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातली तरुण जे आहेत, आणि तुम्ही जर पाहत असाल तर पश्चिम महाराष्ट्रातले किंवा जे जास्त विद्यार्थी इथे निवड निवड होऊन येतात जिल्ह्यामध्ये, तर एक आमचा एक संकल्प आहे की जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले किंवा आपल्या कोकणातले विद्यार्थी महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये किंवा बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात यावेत आणि आपल्या गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव उज्ज्वल व्हावं, हीच आमची संकल्पना आहे. आणि आमची संकल्पना अशा प्रकारे आहे की आम्हाला भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि शासकीय कर्मचाऱ्यांचं गावसुद्धा घडवायचं आहे आणि याच्यासाठी आम्ही अविरतपणे प्रयत्नशील आहोत, ज्याच्यासाठी आम्ही विविध तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, महाविद्यालयांमध्ये निःशुल्क मार्गदर्शन प्रदान करत असतो. विद्यार्थ्यांना हाच संदेश देईल की तुमची दहावी बारावीची जी गुणवत्ता आहे, आपला कोकण बोर्ड नेहमी अव्वल स्थानावरती येतो, परंतु ही दहावीची जी गुणवत्ता आहे ती नंतर जाऊन एक प्रशासकीय अधिकारी किंवा जे काही तुम्ही जर पाहत असाल रोजगाराचे स्वरूप अजूनही इथे भरपूर प्रमाणात उदासीनता आहे. आमचा जर हा विभाग जर पाहिला तर बहुतेक लोक गोव्यामध्ये कामाला जातात, परंतु गोव्यामध्ये सुद्धा केंद्र शासनाच्या एवढ्या साऱ्या संधी आहेत, पण त्याचा लाभार्थी एकतर इतर राज्यातला असतो नाही तर इतर जिल्ह्यातला असतो. आणि माझा हा संकल्प आहे की एक भीष्म प्रतिज्ञाच मी घेतलेली आहे की येत्या भविष्यामध्ये गट ड पदापासून कलेक्टरपर्यंत माझ्या कोकणातलाच उमेदवार पाहिजे आणि त्यांना हवं ते मार्गदर्शन कुठेही असू दे त्यांना निःशुल्क प्रदान करण्याची जबाबदारी आमच्यासारख्या अधिकाऱ्यांची असेल.
धन्यवाद.
हे आमचे काजरोबा हे बारा पंचायतचं देवस्थान आहे आणि हा काजरोबा देव हा नवसाला पावणारा देव आहे आणि याची ख्याती आहे. तुम्ही पण स्थानिक पत्रकार असल्यामुळे याची तुम्हाला पण याची प्रचिती आहे की तुम्ही दरवर्षी इथं येत असतात, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी या ठिकाणी चढता आले या ठिकाणी होत असतो आणि नवसाला पा पावणारा असा देव देव आहे. आणि या ठिकाणी मुंबई म्हणा, गोवा, कर्नाटका, जे आमचे कवठणीचे रहिवासी बाहेर आहेत ते पण लोक या जत्रेच्या निमित्ताने येतात आणि ही प्रसिद्ध केळ्याची जत्रा म्हणून ही प्रसिद्ध आहे. आणि ही माझ्या मते आपल्या या महाराष्ट्रात ही प्रसिद्ध जत्रा ही काजरोबाची जत्रा.
तसं बघायला गेलं तर श्रीदेव काजरोबा माऊली पंचायतन यांच्या कृपेने या गावामध्ये भरपूर लोक सुजलाम.
झालेली आहे, मोठमोठ्या पदावर आहे. माझ्याबरोबर असलेले सत्यवान रेडकर हे सुद्धा एक मोठे कस्टम ऑफिसर आहेत. तसेच उद्योजक क्षेत्रामध्ये बऱ्याचशा लोकांनी पण प्रावीण्य मिळवलेलं आहे. आणि इथल्या बेरोजगार तरुणांना मी प्रोत्साहित करतो की तुम्ही व्यवसायामध्ये या. व्यवसायामध्ये आल्यानंतर माणसाची कशी उन्नती घडू शकते आणि तुम्ही काय काय करू शकता याचं कायम आपण त्यांना संबोधित करत असतो आणि असंच मी संबोधित आणि प्रेरणा देत राहणार. आणि बरेचसे माझ्या गावातून लोक जे आहेत जे या उद्योगामध्ये यावे तसंच नोकरीमध्ये येण्यासाठी यांनी पण प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि श्रीदेव काजरोबा चरणी एकच प्रार्थना आहे या जत्रा उत्सवानिमित्त की सर्व गावातील ग्रामस्थ व तरुणांना सद्बुद्धी.
श्रीदेव श्रीदेव काजरोबा जत्रोत्सव कवठणी येणाऱ्या भाविकांच्या भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्रीदेव काजरोबाच्या जत्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच श्रीदेव काजरोबा हा माऊली पंचायतन बारापाच ह्या देवस्थानातील एक देव असून नवसाला पावणारा म्हणून त्याची ख्याती आहे. दुसरं सांगायचं म्हणजे नाव लौकिक म्हणतात ते एवढं वाढत चाललंय की मला वाटतं आंगणेवाडीच्या जत्रेपेक्षाही भविष्यात नाव भयंकर भरपूर मोठं होईल.
ख्याती.
कारण आताच गोव्यातनं नाही म्हटलं तरी ऐंशी टक्के लोक गोवा गोवा मुंबई, कर्नाटक, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग तर आपला संपूर्ण दसदर असतो. आणि एवढी भाविकांची गर्दी, याशिवाय हे जे नवसाला पावणारा म्हणून देव प्रसिद्ध असल्यामुळे प्रत्येकजण येऊन प्रत्येकजण इथे घड बांधून एक आपल्याला नवस करतात आणि तो नवस शंभर टक्के पूर्ण होतो. त्यामुळे दरवर्षी जवळजवळ वीस टक्क्याने वाढ होत असते घडांची. आणि अशा प्रकारे जास्त बोलत नाही, अशा प्रकारे या देवाची प्रचिती आहे आणि अशीच प्रचिती पुढे पुढे वाढत राहू. आणि आमच्याही गावाचं नाव या पटलावर, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, या महाराष्ट्रात पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रभर या देवाचं नाव होऊ दे एवढंच सांगतो. परत एकदा येणाऱ्या भाविकांचे येणाऱ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
देवा, असं कधी होणार नाही. कुणी असा नाही जो आपल्या मातेकडे वाईट नजरेला पाहिजे, मातेकडे पापी दृष्टीला पाहिजे. देवा, खरंच धन्य
आशीर्वाद तुला दिला तरी पण या विश्वात स्वतःची सत्ता प्रस्थापित करत असताना,
हे ते पॉवर बँक घे.
हा.
आपलं अस्तित्व निर्माण करत असताना शस्त्र तुझ्याजवळ असणं गरजेचं आहे.
हम्म. होय.
म्हणून हा ओंकार स्वरूपी गजानन हे शस्त्र तुला
देवा, हे शस्त्र तुम्हाला दिलंय. या विश्वाच्या ठिकाणी अस्तित्व निर्माण करत असताना या शस्त्रांची गरज मला पडणार आहे आणि त्या जगासाठी तू तत्पर झाला. देवा, धन्य झालो, समाधान झालो, समाधान झालो.
निघालो. या क्षणापासून मंगल.